या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर ऑफिसर क्लब येथील श्रीधर देवसानी आणि मित्रपरिवाराच्या वतीनं मॉर्निंग ग्रुपमधील मित्रांनी एकत्रित येऊन मान्य जिल्हाधिकारी यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत पूरग्रस्तांसाठी 75 चादरी मदत व्यवस्थापक सतीश जगताप आणि उपव्यवस्थापक हमीद नाईकवाडी यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. यावेळी ग्रुपमधील सदस्य शिरीष जोशी, कल्याणी बिराजदार, उद्योजक श्रीधर देवसानी, डॉक्टर विद्याधर बोराडे, संजय नाना कुलकर्णी, धनेश स्वामी, विधिज्ञ शशी कुलकर्णी, शंकर पावरगी, मेघराज हलकुडे, मनीष पोरवाल, महेश देवस्थळी, धर्मेश टाक, संजय बिराजदार आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी ऑफिसर क्लब सोलापूर येथील श्रीधर देवसानी आणि मित्रपरिवाराच्या वतीनं पूरग्रस्तांना 100 टॉवेल आणि 75 चादरी भेट स्वरूपात देण्यात आल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.